Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि उशीर झाला यायला. म्हणजे मी उशिरा उठली का असं नाही आहे, मी लवकर उठली, पण नाश्ता बनवता बनवता उशीर झाला. आणि माणसाच्या पण वेण्या घालायच्या, त्यातही उशीर झाला. प्लस खूप दिवस झाले कपडे धुतले नव्हते, मशीन लावायची होती, मशीन लावली, कपडे लावले, निरमा वगैरे टाकून फक्त भिजत ठेवले आणि पटापट नाश्ता बनवला, पॅक केला. पटापट नाश्ता बनवला, डबे पॅक केले आणि डबे आपल्या पटकनी पिशवीत भरले. तोपर्यंत माझ्या पप्पाने टेबलचा सेटअप केला व्यवस्थित आणि मोंटूला पाणी वगैरे ठेवलं आणि आली स्टॉलवरती. तर अजून नाश्त्याची एकही प्लेट गेली नाही आहे, फक्त आणि फक्त चहाच गेला. चहा पण मी थोडाच बनवते, जास्त बनवत नाही आहे, तर तेवढाच चहा गेला. तर म्हणजे तेवढा चहा नाही गेला, बाकी चहा गेला थोडासा. आणि मी पाहते गिऱ्हाईकाची वाट. ही साडी खूप वर्ष झाली आहे, खूप म्हणजे दहा वर्ष इझिली झाली असतील या साडीला. दहा वर्षाच्या नंतर पण ती साडी आहे माझ्याजवळ, ठेवते मी. तर पाहते गिऱ्हाईकाची वाट. इकडे पाहायचं कारण असं आहे की इकडून मोंटू येतो म्हणून सहसा इकडेच लक्ष राहतं. आणि सेकंड म्हणजे इकडून बी एम सीची गाडी पण येते, त्याच्यामुळे मग अजून लक्ष इकडे ठेवते मी. आणि छान वाटतं सकाळी सकाळी बाहेर आल्यावर, म्हणजे बरंच छान वाटतं बरं का, फ्रेश हवा लागते मोकळी आणि सगळंच काही वेगळं वाटतं. म्हणजे घरातल्यापेक्षा बाहेर आलेलं केव्हाही माणसाला चांगलंच वाटतं. पहिला कसं मी घरातच होती, त्याच्यामुळे मला बाहेर यायला आवडत नव्हतं अजिबात. पण जेव्हापासून स्टॉल चालू केला आहे तेव्हापासून मला बाहेर यायला आवडतं. तर हो, वडा सांबार खायचं आहे. अचानक गिऱ्हाईक आला, त्याच्यामुळे मग बंद केलं मोबाईल, कारण मोबाईलवर चटणी सांबार नको सांडायला. म्हणजे चटणी सांबार सांडली तर मोबाईल काम करणार नाही आहे, त्याच्यामुळे मग मी मोबाईल बंदच करते आणि गिऱ्हाईक गेल्यावर परत मोबाईल पाहते. कारण कसं सांबार गरम असतो आणि चटणी पण असतं, ते लिक्विड असतं दोन्ही पण, त्याच्यामुळे मग मी आपलं मोबाईल बंदच करते आणि गिऱ्हाईक गेल्याच्यानंतर आपलं मोबाईल मी पाहत नाही. तर असं असते. तर आज काय जास्त बनवलं नाही आहे, कारण खूप दिवस झाले लावलं नव्हतं स्टॉल, त्याच्यामुळे मग आज बनवलं नाही. आणि इकडून ऊन येत पडलं आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं असं हे पण झालं आहे. तर आज काही जास्त थंडी नाही आहे. आणि बघते मी गिऱ्हाईकाची वाट, केव्हा येता काय येता, पटकन काय संपतं आणि काय नाही वगैरे वगैरे. तर माशा एवढ्या पडल्यात ना, या माशांना काय करायचं काही समजत नाही. नुसत्या गणगण गणगण माशा करतात. तर असो, या तुम्ही नाश्ता करायला, इडली वडा पोहे, चहा पण आहे. मी पण चहा घेते आता, मी पण चहा घेतला नाही सकाळपासून. तर ठीक आहे. तर
ऐका ना, नाश्त्यामध्ये काय काय आहे?
इडली आहे, वडा आहे, पोहे आहेत आणि चहा, हो कांदा पोहे,
पोहे आहे, इडली वडा आहे, पोहे आहे और आणखीन काय आहे?
बस तेवढं.
हॅलो, इडली लेके आओ.
तर बघते गिऱ्हाईकाची वाट मी.
इडली एक प्लेट द्या ना. वडा लेके आओ.
एक प्लेट
हाँ, और चाय लेके आओ.
चाय, चाय कितना?
एक दे.
एक ही चाय
नाही, दोन दे.
चालेल.
ऐका ना, इडली कसला प्लेट, किती प्लेट आहे?
तर चला, मी तीस रुपये प्लेट, एका प्लेटमध्ये चार पीस.
हां, द्या मग.
इडली है, वडा है, पोहा है, चाय है.